नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या गल्ल्यातील रोख रकमा चोरणारे, बॅग लिफ्टिंग करणारे दोन सराईत आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गजाआड केले आहेत. 2 दिवसापूर्वी दिल्ली गेट येथे कार्यालयातून झालेली 3 लाखांची चोरी, तसेच दिवाळीच्या काळात मंगलगेट येथील व्यापाऱ्यांच्या दुकानातून 2 लाखाची चोरी आणि बाजारपेठेतून 50 हजाराची रोकड असलेली बॅग चोरी असे 3 गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. आरोपींकडून 2,10,000ची रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली 50 हजारांची मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विठ्ठल संजय घोडके वय 24 आणि सचिन सुभाष घोडके वय 33, दोघे राहणार घोसपुरी, तालुका नगर अशा आरोपींची नावे आहेत. दिवाळीच्या काळात शहरातील बाजारपेठेत चोरीच्या घटना वाढल्या होत्या. आमदार संग्राम जगताप यांनी पोलिसांना धारेवर धरत उपोषण आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. तसेच 2 दिवसापूर्वी दिल्ली गेट येथे चोरी झाली होती. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police head constable Sunil Chavan, Sandeep Pawar, Devendra Shelar, police Naik Ravindra Kardile, Bhimraj Kharse, police constable Amrut Adhav, Meghraj Kolhe, Prashant Rathod आणि चालक police head constable Sambhaji Kotkar यांचे पथक नियुक्त केले होते. तपास सुरू असताना सदर गुन्हे विठ्ठल घोडके आणि सचिन घोडके यांनी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी नगर दौंड रोडवर बाबुर्डी बेंद फाटा येथे सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी तिन्ही गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आरोपी घोडके याच्यावर 5 गुन्हे दाखल आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.